दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
हरियाणाच्या अंबाला जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्गावर मिनी बसचा अपघात झाला. या अपघातात दुर्दैवाने एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू झाला तर 20हून अधिक जखमी झाले आहेत. हरियाणाच्या अंबाला जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्गावर मिनी बसचा अपघात झाला. या अपघातात दुर्दैवाने एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू झाला तर 20हून अधिक जखमी झाले आहेत. मिनी बसमधील प्रवासी माता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी मंदिरात जात होते. हा अपघात शुक्रवारी पहाटे झाला. अपघातानंतर रस्त्यावर खळबळ उडाली होती. अपघाताची माहिती पोलिसांना देण्यात आली. हा अपघात अंबाला दिल्ली जम्मू राष्ट्रीय महामार्गावर घडला. मिळालेल्या माहितीनुसार मिनी बसला ट्रकने धडक दिल्याने हा अपघात झाला. ही धडक इतकी भीषण होती की यात 7 जणांचा मृत्यू झाला. अपघातात मिनी बसचा अक्षरशः चुराडा झाला. अपघाताची माहिती पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी पोलीस दाखल होताच बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यात, जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमींपैकी काही जणांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात आले आहे. अपघातानंतर रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. पोलिसांनी काही वेळातच वाहतूक सेवा सुरळीत केली. या अपघाताबाबत पोलीस पुढील तपासणी करत आहेत. पोलिसांनी अपघातस्थळावरून ट्रक चालकाला ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, 7 Star News, Vita.